काटोल ते येरंडा बस फेरी सुरू. अनेक दिवसाच्या मागणीनंतर नरखेड तालुक्यातील एरंडा ते काटोल बस सेवा सुरू झाली आहे. यामुळे पारडसिंगा एरंडा येथील विद्यार्थी व नागरिकांना काटोलला जाणे सोयीस्कर झाले असून गावकऱ्यांनी अधिकारी व राजकीय पदाधिकारी यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य समीर उमप, पंचायत समिती सदस्य सतीश रेवतकर, माजी सभापती संदीप सरोदे, सरपंच मनीष केने, गोपाल खंडाते, संजय बडोदेकर, आगार व्यवस्थापक, शिक्षक वर्ग व मोठ्या संख्येने गावकरी मंडळी उपस्थित होते.
आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या विकास कामांवर आणि भाजपाच्या जनहिताच्या योजनांवर महामंत्री दिनेश ठाकरे यांचे मार्मिक भाषण ऐका तर.
त्यानं उद्घाटन करून पालकमंत्र्याच्या हातानं केलं. एक अद्ययावत एनवा सर्कलमध्ये ते स्टेशन उभं होऊन राहिलं. या कारखाने या ठिकाणी येण्यासाठी त्यांच्या डोक्यात आला का रोड पाहिजे आणि आपली जे कनेक्टिव्हिटी आहे रेल्वेची, ती रेल्वे इथपर्यंत आली पाहिजे. या तीन कार्यक्रम ज्या दिवशी होईल तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही. दिल्ली पॅक झाली आहे, मुंबई पॅक झाली आहे, नागपूरच्या एम I D सीत जागा नाही. लोक इथं येऊ कारखाने टाकतील. त्याला ह्या तीन गोष्टी आपण फक्त एक वर्षात करून देणार आहोत आणि दुसऱ्या वर्षीपासून सगळ्या पद्धतीचे, नुसतेच काही लोखंड लोह्याचे नाही, आपला प्राधान्य राहील या शेतावर, शेती कामावर काम करणाऱ्या प्रक्रियेचे उद्योग झाले पाहिजे. आपली गोबी एक वेळा दहा रुपये खपते, दुसऱ्या पाच रुपये खपते. तेच युएस आणि अमेरिकेमध्ये त्याचा पावडर सूप म्हणून लोक दोनशे किलो न विकते. ते फ्रूट प्रोसेसिंग युनिट सगळ्या भाजीपाल्याचे आपल्याला चालू करायचे. हे कधी कोणाच्या डोक्यातच आलं नाही, कोणा विचार केला नाही का सोया मिल्कच्या माध्यमातूनही आपण मिल्क प्रोडक्शन करू शकतो. हे आम्ही आता तत्वानं स्वीकारलेलं आहे. पुढील काळ हा आपला आहे. नाल्या होऊन जातील, रस्ते होऊन जातील, सिमेंटीकरण होऊन जाईल, परंतु इथल्या महिला बेरोजगारांना, इथल्या युवक बेरोजगारांना, शिकलेल्या माणसाला जर आता आपण हाताला काम नाही देऊ शकलो तर ही आमदारकी काही कामाची नाही, असं भाऊनं ब्रीद ठेवलेला आहे. म्हणून येत्या काळामध्ये याच तत्वानं हे पहिले प्रधानमंत्री आहे का कापूस घरी यायचाच आहे. लोक म्हणे साडेसहाहून साडेपाच येईन, कारण की अमेरिकेनं ट्रॅपटेक लागल्यामुळे चार हजाराच्या खाली कापूस आला असता. शेतकरी थोडासा खत द्याव का फवारा नाही माराव याच्या विचारात होता. परंतु काल एम एस पी जाहीर झाली, आठ हजार शंभर रुपये एम एस पी केल्यामुळे साडेआठ हजार रुपये कापूस शेतकऱ्याचा यांना घ्यावा लागल. याला हिंमत लागते. आमच्या लाडक्या बहिणींना शुभ संदेशात देवाभाऊंनी दिलेला आहे. लोक म्हणे ही योजना बंद होईल, सातत्यानं चालू राहील, कारण ती ते गरिबासाठी तयार केलेली योजना आहे. आज तीन तीन हजार रुपयाची रक्षाबंधनची त्यांना भेट आलेली आहे. आपल्या शेतकरी आता काकाजी किती मोठी शेती असन, लाखानं उत्पन्न काढलं असन, पैसा कामी नाही. पण जेव्हा ते साठ न पासष्टचे होऊन जाते, काटोलला जाण्यासाठी ऑटोत बसल्यानंतर दवाखान्यात पाचशेची नोट जर खिशात नसली राहिली ते जाऊ शकत नाही. हे पहिले प्रधानमंत्री आहेत, त्यांना लक्षात आलं का माझ्या शेतकऱ्याला फुल ना फुलाची पाकळी आज राज्य आणि केंद्र सरकारचे बारा हजार रुपये हक्काचे त्याच्याजवळ राहते, हे भविष्याच्या शेवटच्या शिदोरीचा त्याचा ठेवा आहे. असे विविध प्रकल्पवादी काम आपल्याला घेऊन चालायचे आहे आणि त्यासाठी चरण भाऊला आपण मोठ्या संख्येने इथून निवडून दिलं. मी आशा करतो की मान्य सरपंचांनी सांगितलेल्या सर्व समस्या येत्या काही काळातच पूर्ण होईल. या मतदारसंघाला नव्या दिशेने आपल्याला नेण्यासाठी राजकारण विरहित एक विकासाचं पर्व आपल्याला सुरू करण्यासाठी पुढील भविष्याच्या काळामध्ये आपण या भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेसोबत राहावं इतकीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.